विनंती आहे या सरकारला की तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये स्कीम केली, तेव्हाच मी म्हणत होते की राज्य आर्थिक अडचणीत आहे, तर मी लक्ष घाला. तेव्हा इलेक्शन होतं, तेव्हा कशी ना वाटत पैसे वाटले जात होते. आता काय झालं, 25 लाख महिलांची नावं कमी केली आहेत. काल तर पुरुषांची पण नावं आली आहेत. मी स्वतः ठरवलेलं आहे की ह्या पूर्ण स्कीमची पूर्ण इन्क्वायरी सुप्रिया सुळे स्वतः करणार आहे. 25 लाख महिला आल्या कशा बाहेर आणि पुरुषांनी फॉर्म भरले कसे हो? मी तर त्याला 4800 कोटी रुपयाचा घोटाळाच म्हणते. हा घोटाळा आहे.